झारखंड राज्याची राजधानी असलेल्या रांचीत नुकत्याच दक्षिण आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धांमध्ये एक अशी खेळाडू जिनं सिल्वर मेडल मिळवलं. दोनशे मीटर धावण्याच्या स्पर्धेतील हे मेडल म्हणजे तिच्या आजवरच्या मेहनतीचं यश होतं. ती खेळाडू म्हणजे संभाजीनगरची साक्षी चंपालाल चव्हाण. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेवगा नावाच्या तांड्यातील साक्षीनं सुरुवातीला खो खो या खेळापासून सुरुवात केली. तिचे प्रशिक्षक सुरेंद्र मोदी यांनी तिला दोनशे मीटरसाठी धावण्याचा सल्ला दिला. पुढे हाच इव्हेंट धरून तिनं प्रावीण्य मिळवलं. शंभर मीटर, दोनशे मीटर आणि चारशे मीटर प्रकारात ती धावते. नुकताच रांचीत बिरसा मुंडा फुटबॉल स्टेडियममध्ये झालेल्या स्पर्धेत तिनं सर्वोत्तम बेस्ट देत तेवीस पूर्णांक सत्याऐंशी सेकंदात दोनशे मीटर अंतर पार करत सिल्वर मेडल मिळवलं. साक्षीनं याआधी देखील सांघिक तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकारात भारताचं प्रतिनिधित्व केलं. शंभर मीटर प्रकारात तिचा पर्सनल बेस्ट अकरा पूर्णांक बासष्ट सेकंद इतका आहे. वयाच्या बाराव्या वर्षापासून तिनं ॲथलेटिक्समध्ये भाग घेण्यास सुरुवात केली. वडील चंपालाल चव्हाण आणि आईने दिलेली साथ या जोरावर तिनं कमी वयातच चमकदार कामगिरी करत सर्वांचं लक्ष वेधलं. या दरम्यान काही दुखापती देखील झाल्या, परंतु दुखापतींवर मात करत साक्षीनं तिचा प्रवास सुरू ठेवला. संभाजीनगर शहरातून चांगल्या दर्जाच्या कोचिंगसाठी ती मुंबईला आली. रिलायन्स फाउंडेशन संचलित कोचिंगमध्ये तिनं योग्य ते प्रशिक्षण घेत खेळात आणखी सुधारणा केली. त्याचा परिणाम म्हणजे आंतरराष्ट्रीय स्पर्धेत तिला यशाला गवसणी घालता आली. साक्षीचे स्वप्न ऑलिम्पिक असून ते साकार करण्यासाठी ती अहोरात्र सराव करते. एक लहानसा बंजारा तांडा ते आंतरराष्ट्रीय स्पर्धांमधील चमकदार कामगिरी असा प्रवास राहिलेल्या साक्षीला पुढच्या स्पर्धांसाठी आमच्या शुभेच्छा. साक्षीच्या या प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी बात बंजारे चॅनलला आता सबस्क्राईब करा.